नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची आपली बोधकथा आहे तृष्णा आणि तणाव. आपण प्रत्येकजण आयुष्यात एकाच गोष्टीचा शोध घेतो आणि ते म्हणजे सुख. पण हे सुख नेमकं कुठे? पैसा, प्रतिष्ठा किंवा स्वप्नपूर्ती. आणि तरीही हे सगळं मिळाल्यानंतरही मनात एक पोकळी राहते. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका शांत दूरवरच्या बौद्ध विहारात मिळतं, जिथे एका तरुणाच्या अंतर्मनाचा प्रवास सुरू होतो तृष्णेपासून मुक्तीकडे. अनिकेत नावाप्रमाणेच ज्याचं काही ठिकाण नाही. शहरातला एक तरुण, उत्तम शिक्षण, प्रतिष्ठित नोकरी, चांगलं अपार्टमेंट, समाजात नाव, सर्व काही असूनही त्याच्या मनात एक अंधुक बेचैनी कायम असायची. दिवसाची सुरुवात इन्स्टंट कॉफीने आणि मोबाईलच्या नोटिफिकेशनने व्हायची आणि शेवट झोपण्याआधी मेल चेक करत. त्याचे मित्र त्याच्यावर जळायचे, काय रे तुझं लाईफ? पण अनिकेतला माहीत होतं, सेट असलेलं लाईफ म्हणजे आतून रिकामं असणं नव्हे. रात्री तो गोंधळलेल्या डोक्याने विचार करायचा, हे सगळं मिळालंय, पण का शांती वाटत नाही? का सतत तणाव जाणवतो? प्रत्येक क्षणात पुढचं काहीतरी शोधत असायचा. पुढचं प्रमोशन, पुढची ट्रीप, पुढचा मोबाईल आणि मिळाल्यावर काही दिवसात कंटाळा यायचा. हीच होती तृष्णा. एका संध्याकाळी ऑफिसमध्ये एक प्रेझेंटेशन फसल्यानंतर आणि सिनियरचा ओरडा खाल्ल्यानंतर अनिकेत तोंडावरून घाम पुसत बाहेर पडला. गाडीत बसला, पण कुठे जायचं हे ठरवता आलं नाही. GPS चालू होतं, पण अंतरंगाचा मार्ग हरवलेला होता. त्या रात्री तो झोपला नाही. पहाटे 5 वाजता एका निर्णयावर ठाम झाला, मी स्वतःला शोधणार. आणि तो निघाला हिमालयाच्या दिशेने. अनेक दिवस प्रवास करत शेवटी तो एका दूरच्या बौद्ध विहारात पोहोचला. उंचच उंच देवदारांची झाडं, शीतल वारा आणि दुरून येणारी घंटानादाची लयबद्ध ध्वनी.
इथेच त्याची भेट झाली भंते आनंद यांच्याशी. भंते आनंद साध्या केशविरहित कपड्यात, शांत चेहरा, डोळ्यात कमालीची स्थिरता. अनिकेत त्यांच्या पायाशी बसला. भंते, तो म्हणाला, मी थकलोय. सतत काही ना काही हवंसं वाटतं. मिळालं की काही काळ आनंद होतो, मग पुन्हा रिकामीपणाची भावना येते. मी खूप काही मिळवलंय, पण तरीही मी हरवल्यासारखा वाटतोय. भंते हसले, तू फक्त मनाचं ऐकत आलास. मन नेहमी हवं हवं म्हणतं. तृष्णा म्हणजेच मनाचं न थांबणारं भुकेचं तांडव आहे. अनिकेत आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत राहिला. आणि हीच तृष्णा बाळा, तुझ्या सगळ्या तणावांची मूळ आहे. जेव्हा तृष्णा वाढते तेव्हा मन अशांत होतं आणि अशांत मनात सुख टिकत नाही. भंते त्याला एका शांत तळ्याकाठी घेऊन गेले. तलावाच्या पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब हलत होते. हे पाणी म्हणजे आपले मन, विचार, भावना आणि इच्छांच्या लाटा. यामुळे पाणी अस्थिर होतं आणि असं अस्थिर पाणी आपल्याला आपलं खरं रूप दाखवत नाही. मग हे पाणी शांत कसं करायचं? अनिकेतने विचारलं. ध्यानाने, भंते म्हणाले. ध्यान म्हणजे स्वतःच्या आत पाहणं, विचारांचं साक्षीदार होणं. तेव्हा तृष्णेची तीव्रता आपोआप कमी होते. अनिकेतने ध्यानाला सुरुवात केली. सुरुवातीला मन थैमान घालायचं. 5 मिनिटं डोळे मिटले की डोक्यात हजार गोष्टी. तो कंटाळायचा, उठून जायचा, प्रयत्न करायचा, परत यायचा. दुसऱ्या दिवशी जुन्या आठवणी जाग्या झाल्या. एखाद्या नात्याचं दुःख, बालपणातलं अपमानाचं एक क्षण, अश्रू गळाले. आणि तिसऱ्या दिवशी त्याला जाणवलं, विचार येतात, पण मी त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं थांबवलं तर ते जाऊ लागतात. तो श्वासावर लक्ष केंद्रित करू लागला. पाचव्या दिवशी एक शांततेचा झरा उगम पावला. मन पहिल्यांदाच थोडं स्थिर झालं. त्या स्थिरतेत त्याला आपल्या तृष्णेचा मूळ चेहरा दिसला. मी पुरेसा नाही या नकळत चालणाऱ्या विश्वातून निर्माण झालेली अस्वस्थ गरज.
सातव्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळताना अनिकेत शांतपणे बसला होता. पंख्याची गरज नव्हती, एसीचीही नव्हती. मोबाईल तसाच बाजूला पडलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा समाधानाची शांत छाया होती. भंते, मला कळलंय. आता तृष्णेच्या शोधात मी तणाव गोळा केला, पण जेव्हा मी काही नको असं म्हणालो तेव्हाच मी सर्वस्वी पूर्ण झालो. भंते हसले, बाळा, सुख हे बाहेर नाही, ते आत आहे. तृष्णा नसेल तर तणावही नसेल आणि तिथेच शुद्ध निर्मळ आनंद आहे. अनिकेतसारख्या प्रत्येकजण आपल्या आयुष्यात आपण सर्वजण तृष्णेच्या चक्रात अडकतो. नवीन कार, नवीन घर, नवी ओळख आणि तरीही काहीतरी अधुरं वाटतं. पण सुख कोणत्याही गोष्टीत नाही. सुख आहे त्या गोष्टींमागे धावणं थांबल्यावर. जेव्हा आपण मन शांत करतो, विचारांचा मागोवा घेतो आणि तृष्णेच्या मागे जाणं सोडतो, तेव्हाच आपल्याला आतलं शुद्ध, न बदलणारं, न हरवणारं सुख गवसतं. भंते आनंद म्हणाले, मनाचं शांत होणं म्हणजे जगावर विजय मिळवणं नाही, तर स्वतःवर विजय मिळवणं आहे. अनिकेतचं आयुष्य बदललं. तो परत शहरात आला, पण आता तो चालवला जात नव्हता. तो स्वतःचं आयुष्य चालवत होता. एक शांत, सजग आणि तणावविरहित अस्तित्व. जेव्हा तुम्ही तृष्णेपासून मोकळे होता, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने मुक्त होता. तणावाचं कारण शोधा आणि त्याच्या मुळाशी जा, कारण तेच तुम्हाला सुखाच्या उगमापर्यंत नेईल. धन्यवाद.